तर बघा आमच्या वाड्याला पाणी आले बघा फुल. आता वाजले ते अकरा. सकाळ धरणं रात्रभर चालू आहे, सकाळ चालू आहे बघा. आता ही इथं फुल आहे बघा, ही नळ्या टाकलेल्या त्याच्यावरनं पाणी चालू आहे बघा हे मस्तपैकी हो का. आता ही रस्त्यात दिगंजल जायला आमचा संपर्क तुटलेला आहे ही मधल्या मार्गाचा. पहिल्या तुझं पाणी लय वाजते बरं का.
लय लय पाणी होत.
हा तुम्हाला मोरच्या कॅमेरा जाऊ बघा हो का, गच भरून वाहत आहे तरी हो का. कसा आहे स्पीड फुलवाडा ही मान नदीला जाऊन आमची न- वाडा मिळतोय तिकडे जाऊन. पहिल्या पाणी लय फास्ट वाहते बरं का. हो नळीचं डाय डायरेक्ट तो का नळी जायला मोर फुपळ मारते नळीनं बाल्या प्रेशर पाणी किती जाते बघितलं का.
थोडा
हो ही डायरेक्ट मोरचं हो सोड आहे का ना. हा हा आलीच बघा हे दर्द दिलवली आलीच बा बा- गायला पाणी आहे इकडं.
ए पूल गेला भाऊ.
ए रातची मॅच जिंकली का हरली का? कसं सुपर ओव्हर झाली कशी झाली? होय ही बघा वाडीतली आमची पाणी बा गाय आली तिथं. आता हे घास पाण्याखाली गेलेला आहे, काटोकाट आहे ना भरून चालू आहे.
सचिन ठोंबरे का गेला पण.
सचिन ठोंबऱ्यांचा घास गेलेला आहे पाण्याखाली. आज बघा आम्ही पाणी भरायला लागली पत्र्यावर. हो पाऊस इकडं बघेल तेवढा पाऊस चालू आहे बघा.
लाईट नाही, लाईट पण नाही आणि पाणी पण सगळं विहिरीत हे झालंय.
हम्म
सगळं असं ह्याचं पाणी, पुराचं पाणी सगळं मिक्स झालं. त्यामुळे आम्ही प्यायचं पाणी ह्याला भरतो कचऱ्याला.
कशाला पोरा आला वड्याला?
वड्याला आलाय, रानात आलाय.
अगं लाईटच नाही तर कशाचं पोरान फिरत लाईट चालेल ना ग- डाम पडल्यातून.
प्यायचं कसं तरी कुठलं तरी पाणी, आता इलाज नाही.
एक नंबर जुगाड आहे.
काय पाऊस उघडायचं नाव नाही, पाऊस चालूच आहे दोन दिवस झाले. बाहेर निघूच दे नाही. जत्रा बघा हाय अशी उभा आहे. जत्रावाचं लय हाल, माणूस काय खाऊन बसतोय तर घरात. जत्रावाचं लय हाल.
पाऊस येते पाच मिनिटाला बंद होतो, येतंय चा येतं.
बंद होतंय येतंय चालूच आहे पाऊस. पावसाचं काय सांगू नका. आता काल कस तर शर्ड मकाई चारून बसवली, आज आता काय करायचं त्यांना आता उपास ठेवून चालतंय. तर कुठं नाही हो का नाही ते शर्ड.
गहू ठेवी थोडा गव्हांच्या रे.
स्वच्छ पाणी पियाच पाण्याचा एक नंबर असतं बघा या.
बंद करा.
अगं या पोरींचं काय चालू आहे? भेळ करते ते काय?
काय करते त्या कुणाष्टा चालू आहे त्यांचं. कांदा
भेळ चालू आहे कुठं आहे ना?
नाही.
हं?
कांदा काप.
होय, कशाला
कशाला कांदा कापते?
भेळ करायची?
भेळ नाही, भजी.
अयो, तुला काय पाहिलं उडा?
ए.
गुडूल काय पाहिजे गुडू?
हा
हा बोकड पाहिजे.
बोकाड.
नवरात्र नाही की बोकड असतंय नवरात्रात. हा
काय ग
बाई
गुड्डान पाणी बघाय गेलते नाही?
खाली.
जाऊन आली, लय वाहून गेले नळ्या.
वड्याला पाणी आले. पाणी बघाय गेलते का नाही तू?
मी नव्हती मम्मी.
होय.
नुसतं मी रस्त्यावर गेलो.
म्हणलं आज शर्ट काल दोन दिवस झालं शर्ट बांधून आहे ते, म्हणून म्हणलं आज न्यायचं, आता पाऊस थोडा उघडलाय, जायचं मळ्यात.
हां
तर कोण म्हणलं नळ्या वाहून गेल्या वाड्यातल्या, म्हणून बघाय गेली तर खरंच आता तिकडं जायलाच येत नाही.
हां वाहून गेले का?
वाहून गेले म्हणते ती, कोण वाहून गेलं गेलते, पण काय पाण्यातलं खालचं दिसतंय, पाणी वरनं चाललंय.
मग म्हणली बघा गेलते. होय.
हा पण ना डबरं पडलंय तिथं,
मी नव्हती.
कुठं
तिथं नळ्यापाशी लय मोठं डबरं पडलं.
पडलंय का?
माझ्या
मग नळ्या काय माहित
मग मळ्याचा जायचा आपला संपर्क तुटलेला आहे.
तुटलेला आहे. आता लांब न गेलं तर देवी आपलं बघण्यासाठी, दुसरं काय काम करता येत नाही काय नाही.
कुठं?
मळ्यात मळ्यात कायच करताय ना, कारण आधीच चिखल, आधीच पाणी कमर एवढं, आता त्यात जास्तच झालं.
होय. दोन दिवस मळ्याचा संपर्क तुटतोय.
दोन दिवस कुठला तवा, आठ पंधरा दिवस.
मग दोन दिवस नाही, आता येईल पाऊस कमी.
अगं सोड.
पाणी तुम्ही मळ्याला गेला नाही त्यामुळे तुम्हाला माहित नाही
माझं पण यायला लागले.
बंधाऱ्याचा दरवाजा काढलं म्हणजे काय अडचण येत नाही आता.
कसं आहे ते.
ही काय असू दे.
लय पाणी लय बेकार झाले मळ्यात जाय रोडला. मग मळ्यात त्यांच्या मकाला पाणी टेकलंय वर, वर मकत पाणी शिरलंय वड्यात.
आ होय.
हा हा आपल्या मकत मकत घास सोडून वर मकत त्यांच्या
मग गासात का? कोण आहे मग? होय.
आम्ही शाळा मागणं वाटत.
आपल्या शेजारच्या
लवकर लवकर पाणी आता वाढलं मग.
लय पाणी वाढलंय,
ए तुम्ही करा करा बरं पटापटा भजी खायला मस्तपैकी.
डोळ्यात पाणी लागलं त्यांच्या.
होय कुठं
हा गुडूच्या नाही येत, पिऊच्या येतंय है ना गुडू?
माझ्या पण येतंय.
येतंय का बघू पाणी कसलं येतंय डोळ्यात.
अगं मी याला हात लावला.
कांदा शिरला डोळ्याला पाणी येतंय.
राहू द्या, चिरू नका, राहू द्या, रडू नका, रडू नका गुडू,
रडू ग रडू नको ग, डोळ्याला पाणी आलंय का रडती कांद्यामुळं?
येतंय.
होय. अगं डोळ्याला हात लावू नको, हात धुण्याला बाहेर जा.
डोळ्याला हात लावू नको तिथं बघ. अगदी
मम्मी, मैं कौन हूँ? मैं मैं मेरे को कटता है तब मैं जिसकी भी आंखों से पानी आता है, वो कौन है?
कांदा आहे, कांदा आहे.
ऑनियन.
निस्क.
नहीं नहीं, प्याज है.
प्याज म्हणजेच कांदा ग.
होय, कुठं काय म्हणतात कांद्याला?
प्याज.
मैं कौन हूँ, मैं कौन हूँ? जब मैं कटा तो सबके आंखों में पानी आता है, मैं कौन हूँ?
असं आहे.
ऑनियन.
अनियन.
चला, तो बरं आपण आहे ना भेळ तयार करून मस्तपैकी खावे आता, बरोबर कुठं?
अरे.
हां.